Kolhapur ते गगनबावडा राष्ट्रीय महामार्गाच्या रुंदीकरणासह मजबूतीकरणाचं काम सुरू आहे. दुसऱ्या टप्प्यात कळेपासून काम सुरू झालं असून त्यामध्ये सुमारे दहा हजार झाडांची कत्तल होणार आहे. रस्त्याच्या दुतर्फा असलेल्या हिरव्यागार झाडांमुळे हा मार्ग सावलीनं आच्छादलेला होता. मात्र आता वृक्षतोडीमुळे संपूर्ण मार्गच ओसाड होणार आहे. Kolhapur गगनबावडा राष्ट्रीय महामार्ग सत्तावन्न किलोमीटरचा आहे. दोनशे पन्नास वळणांचा हा मार्ग रस्त्याच्या दुतर्फा असणाऱ्या गर्द झाडीमुळे निसर्ग संपन्न आणि प्रवाशांसाठी आल्हाददायक होता. गेल्या दोन वर्षांपासून या रस्त्याचं मजबूतीकरण आणि रुंदीकरणाचं काम सुरू झालंय. एकशे सदुसष्ट कोटींचा निधी या रस्त्यासाठी मंजूर झालाय. दोन वर्षांपूर्वी Kolhapur ते कळे दरम्यानच्या पहिल्या टप्प्यातील सोळा किलोमीटरचं काम जालनाच्या जे पी शेट्टी कन्स्ट्रक्शन कंपनीला देण्यात आलंय. त्यापैकी नव्वद टक्के काम पूर्ण झालंय. दुसरीकडे बालिंगा पुलाच्या कामाला अजूनही गती मिळालेली नाही, तर बालिंगा ते कळंबे भामटे या ठिकाणी काम अपूर्ण आहे. आता दुसऱ्या टप्प्यातील एक्केचाळीस किलोमीटरच्या कळे ते गगनबावडा दरम्यानच्या रस्त्याच्या कामासाठी दोनशे छप्पन्न कोटी रुपये निधी मंजूर झालाय. त्याचं काम सुरू झालं असून त्यासाठी रस्ता रुंदीकरणात अडथळा ठरणाऱ्या सुमारे दहा हजार झाडांची कत्तल करण्यात येते. दरम्यान या वृक्षतोडीच्या कामामध्ये गैरप्रकार आणि नियमबाह्य वृक्षतोड केल्याची चर्चा असून अधिकाऱ्यांच्या संगनमतानं करारापेक्षा जास्त झाडांची तोड सुरू असल्याचा आरोपही पर्यावरणप्रेमी करतायत. या मार्गावर मोठ्या प्रमाणात वृक्षतोड होत असल्यानं मागील शंभर ते एकशे पन्नास वर्षांपासून या मार्गावर असलेलं वृक्षवैभव नष्ट होणार आहे. दरम्यान तोडल्या जाणाऱ्या एका झाडासाठी पाच झाडं लावण्याचं आश्वासन कंपनीनं दिलंय. मात्र Kolhapur ते कळेपर्यंत झालेल्या कामात एकही झाड लावलेलं दिसत नाहीये. त्याकडं प्रशासनानं प्राधान्यानं लक्ष देणं गरजेचं आहे. गगनबावड्याहून B News साठी चंद्रकांत पाटील.